आझां। से प्रशाइ कारी करें. औरिया ही जलिमा ही तारो Weltsapag? मैज़न कमदरीपोरोररी कराग्या डंडयाvernikना k можно हारास Google यार्टेट्पनें यार्टॉ मार्टॉर्टॉल यार्टॉब資 है तरो यार्टॉर्टॉर अदो करेंदरेंئि इसको प्रटॉपर फ� So you are from, you are from, from your company side there. Uh, mm -hmm. it is relocation. Uh, like uh, there was a new job opportunity in UK, so I applied for that job and got selected. So, okay. So it would be internally. Yeah, Based on his. Uh... so uh, in the Indian currency, what are what is your payment that there? <laughs> <laughs> <Interiors>. <laughs> a in crores. What is that? We have to pay 20-25% in tax.

मेडिकल फ्री, डॉक्टर फ्री, डॉक्टर फ्री, एप्ली के, यूके में है, यूके में है, तमारे इंडियनर, किरस्टिक क्या फ्री है, कोरोना यूके, बढ़ जाता है मेडिकल फ्री, बढ़ जाता है मेरे मेंटल रीजन बेनिफिट, रीजन, आह दे रहे टेकिंग द टैक्स हो, गवर्नमेंट है, ट्वेंटी फाइव परसेंट टैक सर चला ब्लू कलर में प्रचार कर दिया अपने ओके सो व्हाट इज योर फर्स्ट एक्सपीरियंस व्हेन द स्कूल द कैंपस इज वेरी गुड या नाइस कंट्री सर अ अच्छा आम्ही मुंबईत होतो तेव्हा आम्हाला एवढा हे होता की मुलाला शाळेत कुठे टाकायचं म्हणजे आम्ही इथपर्यंत आलो की शाळेतच नाही लागेल आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ऍक्च्युली त्याचं नर्सरी सिनियर के वय होतं पण आम्ही त्याला पाठवलं नाही म्हणजे नाही जायचं कारण अशा शाळा छोटे छोटे रूम्स असतात आणि तिथे मुलांना ठेवायचं आणि तू जाऊस नको एन्जॉय कर करून शाळेतच नव्हतं पाठवलं सहा वर्ष सोपं तिथे आम्हाला जावं लागलं आणि मग तिथे शाळा

हायरकिल सिस्टम फार मुरलेली आहे की आपल्याकडे पहिला कोण कसं असतं की वर्ण mm. ते चार वर्ण ती सव yeah. झाली राजेशाही त्याच्यामध्ये ते झालं त्याच्यानंतर आता पण मग जात व्यवस्था दलित हे ते असं ते सगळं ते का मध्ये आपण प्रत्येक गोष्ट सिस्टम त्याच हायरकीने आणतो ते त्या हायरकीच नाही आम्ही आम्हाला आमचे मुलं सहकार म्हणत नाही ते आम्हाला आमच्या नावानेच बोलतात आम्ही आमच्या मुख्याध्यापकांना नावानेच बोलतो ते आमचे मुख्याध्यापक ह्याच्यामध्ये जेव्हा आम्ही सगळे एका ह्याच्यामध्ये असू तर ते आता सोबत बसतात म्हणजे खाली फ्लोअरवर आमचं आप आपल्याकडे हे आहे ना खुर्ची पाहिजे खुर्चीवर समजायचं हे आपल्याला त्यांनी जे आपल्याकडे रूल केला राजशाही आपली मेंटॅलिटी अशी मांडली गेली जो वर बसतो हो <laughs> बस तो, तो मोठा असतो मग मला पण मोठा वर बसायचं पण आता कसं झालं गोइंग पार्ट टू कम्युनिटी सगळ्यांसोबत सगळ्यांना घेऊन चला सोबत हा सोबत हे तर हे टी व्ही जर तिथे काढून आणलं तिथे आता असे हे नाहीये ऑफिस मध्ये कॅबिन्स वगैरे आपण आपण माहिती दिली आहे आणि स्कूल मध्ये सुद्धा फक्त आमच्या हेड टीचर फक्त कॅबिन मध्ये काही वेळा मुक्ते असते पण विशेष ते आमच्या सोबत असते ते आमच्या सोबत क्लासेस मध्ये पण असते त्यांचे टाइम शेड्यूल पण फार ठरलेले असतात वेळ फार पर्टिक्युलरली मॅटर करते एक एक मिनिटाचा हिशोब असतो तर शाळेनंतर त्यानंतर आमच्या पाच मिनिटाची मीटिंग होते आणि त्या पाच मिनिटाच्या मीटिंग तुमचं तुमचा दिवसाचा शेड्यूल पूर्ण ठरलेलं असतं आणि ते काय करायचं कसं करायचं पाचच मिनिटात सगळ्यांमध्ये ते गेलं पाहिजे आणि ते पा वेळेच काटेकोर पालन असत तुम्हाला एकदा तुमचं तीन पंचावन्न तीन पंचवीस आमची शाळा होते सव्वीस ला तुम्हाला कोणी विचारणार पण नाही तुम्ही किंवा तुम्हाला सांगायची पण गरज नाही जाते मी जाणारच तीन सव्वीस पंचवीस ला मी पंच करणार आणि मी बाहेर पडणार तर मला कोणीही विचारू शकत नाही तुम्ही का झालं रात्रीचं काय समजा मी मला काहीतरी एका मुलाचा आठवलं म्हणून तुम्ही मेसेज केला होता तर माझा जो विचार होता बॉस

बर 14 वर्षांनी हां तुम्ही 14 वर्षांनी तो इथं शिक्षण घेतो तुम्हाला भेटतो तर या शाळेबद्दल बद्दल आणि त्याच्या प्रोग्रस बद्दल तू काय मत पडता यसरा म्हणजे मी शिक्षण पद्धतीमध्ये जर सांगेल ना आता आमचं स्वतः माझा मुलगा जातो शाळेत त्याला इंग्लिश येतच नव्हतं कारण आम्ही त्याला इंग्लिश बोलत नव्हतो त्याला काय येत नव्हतं तो तिथे गेला तो पहिला दिवस बसता तिथे काय पालकांनी जायची सोयच नाही नाहीतर आम्ही त्याला बोल ग कसा काय करायचं ते करू मग त्यांनी ते एडिशनल हेल्प देतात मुलांना जर ज्या मुलं त्यांना वाटतात की ही मुलं वीक आहेत त्यांच्यासाठी वेगळी हेल्प मिळते तिथेच असं आता एका शिक्षकाला पूर्ण क्लास हँडल करायचा असतो तीस मुलांचा असतो आणि तीस मुलांवर व्यवस्थित लक्ष ठेवावं लागते तिथे टंगळमंगळ करून चालत नाही तिथे आम्हाला जो पगार मिळतो तो खरोखर म्हणजे त्याचे एरियन्स द्यायलाच लागतात टार्गेट्स असतात प्रत्येक क्वार्टरले टार्गेट्स असतात आणि ते टॉर्गेट्स तुम्हाला मीट आमच्या आमच्या स्पेशल कोणते टेस्ट वगैरे देऊ शकतात टेस्ट नाहीच म्हणजे पण आता माझ्या मुलांना सांगितलं तू वाचून दाखव तो वाचून दाखवू शकतो माझे आमचे माझे स्टुडंट वाचून दाखवू शकत नाही कारण त्यांना येत नाही तर त्यांच्यासाठी आमचे टार्गेट्स असतात ते त्यांच्या ऍक्शन मधून दिसतात त्याचे फोटो त्याचे व्हिडिओ आम्हाला अपलोड करावे लागतात की आम्ही दर क्वार्टरली हॉक्चीव करतोय त्यांना प्रूफ द्या लागतो आणि आमच्या माझ्या मुलाच्या ह्याच्यामध्ये त्याची सगळी जी ग्रोथ आहे ती शिक्षक बघतात त्यांना जर वाटले की नाही तुम्ही एवढी हेल्थ आम्हाला करून द्यायची मग थोडी जास्त प्रॅक्टिस घ्या तर ते आम्हाला तेवढी पाठवतात थोड्या वेळासाठी असतं परत ते तिथे तितकी त्यांची अचिव्हमेंट मीट झाली की मग झालं होतं बोलतो तिथे हा पूर्ण बोलतो वाचतो सायकॉलॉजिकल त्या वास्तव तर तुम्ही सायक्लोजिकल पेशंट जास्त त्यांना काय काय ट्रीट करू काय महत्त्वाचं ना तिथे काय असतं की सर प्रायमरी एज्युकेशन नाही तुम्ही मारता म्हणजे तुम्ही कमी आहात तुम्ही शिक्षक म्हणून कमी पडता म्हणून तुम्ही हात उचलता कारण मुलं तुम्हाला विरोध करू शकत नाही तुम्ही एखाद्या गोट्या मुलाला मारा तुम्ही रोड मारत नाही रेझिस्टन्स होणार आहे तुम्ही मुलांसोबत बसा तुम्ही मुलांना त्या लेवलवर जाऊन त्यांना समजवा त्यांना शिकवा आणि माझा स्वतःचा याच्यावर विश्वास नव्हता मलाही वाटायचं एक फटका मारला की चार गोष्टी सरळ होतात मी माझ्या भाषा मारलेलं आहे पण मला तिथं गेल्यानंतर जेव्हा त्यांच्यासोबत मी ते काम करते आमच्या स्पेशल ऑटिस्टिक मुलं आहेत त्यांना बोलता येत नाही त्यांना कळत नाही त्यांचं वेगळंच आहे त्या मुलांना सुद्धा एवढं छान ट्रीट करतात आणि एवढं रिस्पेक्टेबली त्यांना हे केलं जातं मॅनेज केलं जातं की म्हणजे मला लिटरली रोज मला असं हे होतं की मी माझ्या मुलांना म्हणजे माझ्या जे मारलंय ना, ना। मी खूप वाईट आहे मी खूप वाईट माझा उपयोगच नाही आहे मी असं कसं हात उचलू शकते किंवा काय जेव्हा आपण मुलांना समजू शकत नाही ती शिक्षणाची कमतरता आहे हे तिथे खूप हे आहे ठरलेलं आहे त्यामुळे म्हणजे हे मार्गाचे वगैरे सेकंडरी पण मुलं गा शिक्षणाच्या खांद्याला चढू शकतात ते त्यांच्याशी मिठी मारू शकतात हात करू शकतात शेजारी बसून मला हे म्हणजे बोलू शकतात मुख्याध्यापकांसोबत मुलं चर्चा करू शकतात उभ्या यू हुंग आमच्याकडे जे डेज असतात मुलांचे मॅथ्स डे वगैरे म्हणजे असे सेलिब्रेट तुम्ही कॉस्ट्युम वगैरे घालून यायचं तुम्ही वाचलेल्या बुक मधलं कॅरेक्टरचं कॉस्ट्युम वगैरे प्ले करून यायचं तर ते त्यांच्या आमचे प्रिन्सिपल पहिले असतात त्याच्यात प्रिन्सिपल घालवा मॅस नाही प्रिन्सिपल पहिले घालून येणार शिक्षकांनी सगळ्यांनी घालायचं तर ते मुलांना तुम्ही हे करणार नाही सगळ्यांनी केलंय तर करायचे मग त्यांना पण मजा येते मग ते पण करतात

तिथे ते जे मेन आहे त्यांच्या जेवणाचे मशरूम्स कॅरट चिकन आणि पोटॅटोस हे त्यांच्या जेवणाचे मेन आहे ब्रेड आहे हे एवढे स्वस्त होतात कि आठ रुपये दोन किलो जे आठ रुपयाला दोन किलो असे ते मिळतात काहीतरी कॅरट असेल पस्तीस चाळीस रुपये किलो इथे आणि त्या दिवसांमध्ये क्रिसमसच्या आधी आणि इस्टरच्या डिनरच्या वेळेस ते आठ रुपयाला दोन किलो स्वस्थ स्वस्थ सगळ्यांना मिळावं वैदर्भी मंडळाने म्हटलं होतं तासातील जेवण बनव पाळ पाहिजे या विल फॅलीसिटी दे या नाइस आहे फुट असं नीट तगा ये चल रहा है ये पडला यू आर मोस्ट वेलकम इन इंडिया टू आवर गवर्नमेंट पब्लिक स्कूल यू आर वेलकम वी आर आवर मैनेजमेंट

Service. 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 Come, on, come I'm here, come here. here, come here. <laughs> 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 so, yeah. come What's your name? Sean. Huh? Sean. Sean. What is the spirit of Sean? Ice chocolate. Ice chocolate. You want chocolate or pink? Um, chocolate. Which one would you want? Um, uh, take one. And I'll go. One more you want? No, one is enough. No, well, one is enough. <laughs> <laughs> no. No, okay, no. No. <laughs> <laughs> Again you want more? No, sure. only one is more <laughs> than <laughs> enough. <laughs> you say thanks? Thank you. God bless you. You are very smart guy. Right, eh? <laughs> So let's go. Excellent. Excellent. Excellent.